शिवसेना ठाकरे गट तुंगत गटाचे प्रमुख नागनाथ देडगे यांच्या धर्मपत्नी सारिकाताई देडगे यांनी रोपळे जिल्हा परिषद गट अंतर्गत येणाऱ्या सुस्ते पंचायत समिती गणातून शिवसेना ठाकरे गट पुरस्कृत पंचायत समितीच्या निवडणुकीसाठी उमेदवारी अर्ज दाखल केला आहे. त्यानिमित्ताने आज सारिकाताई देडगे यांच्या प्रचाराचा शुभारंभ तारापूर गावातील ग्रामदैवतांना श्रीफळ फोडून करण्यात आला. या प्रसंगी शिवसेना ठाकरे गटाचे तालुका उपप्रमुख संजय घोडके, उपतालुका प्रमुख विलास चव्हाण, उत्तम कराळे, शेतकरी सेना धरणग्रस्त संघटनेचे ब्रह्मदेव आरकिले, ॲडव्होकेट सुहास कदम, ॲडव्होकेट शक्ती माने, ग्रामपंचायत सदस्य ॲडव्होकेट समाधान गाडे, विजय उंबरकर, भास्कर सौन्ने, मगरवाडीचे दिनकर नकाते, शिवसेना अध्यक्ष भूषण पवार, माळी महासंघाच्या तालुका अध्यक्ष वंदना देवकर, बालाजी पुजारी, प्रशांत भोई, चिंतन माने, सर्जेराव कुचकर, भीमा देवकर उपस्थित होते. या प्रसंगी मतदारांसह ग्रामस्थ बहुसंख्येने उपस्थित होते.
रोपळे जिल्हा परिषद गटा अंतर्गत येणाऱ्या सुस्ते पंचायत समितीच्या गणासाठी तारापूर गावच्या सारिका नागनाथ देडगे यांनी अपक्ष उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. त्यांनी आज त्यांच्या प्रचाराचा शुभारंभ केलेला आहे. विशेष म्हणजे त्यांना शिवसेनेनं पुरस्कृत केले असल्याने शिवसेनेचे पदाधिकारी देखील त्यांच्या प्रचाराच्या शुभारंभासाठी तारापूर गावात उपस्थित होते. त्या संदर्भात येणाऱ्या आगामी निवडणुकीच्या संदर्भात किंवा प्रचाराच्या संदर्भात त्यांची रणनीती काय असणार आहे ते आपण जाणून घेणार आहोत. आमच्या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तुमच्या धर्मपत्नी सुस्ते पंचायत समितीच्या गणासाठी उभा राहिलेले आहेत, तर तुमचं निवडणुकीच्या संदर्भातलं पुढचं विजन काय असणार आहे?
पुढचं विजन असं आहे की मी भरतानीच अपक्ष भरलेला आहे, त्यामुळे मला गावातून
शिवसेना पुरस्कृत म्हणता ना,
अपक्ष भरलेला आहे, पण शिवसेनेने मला पुरस्कृत केलेला आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे शिवसेना या पक्षाने मला पुरस्कृत केले. इथून
बर, शिवसेनेने तुम्हाला पुरस्कृत केलेलं आहे, तर पंचायत समितीच्या संदर्भात तुमचं विजन म्हणजे तुम्ही मतदारांसाठी काय करणार आहात?
मतदारांसाठी काय, आपल्या खेडेगावातून मुलं शहरात जातात अभ्यासाला, त्या अभ्यासासाठी आपण दोन ते तीन गावात एक लायब्ररी वाचनालय असं बांधण्याचा प्रयत्न करणार आणि इथून जाणारी जी मुलं आणि मुली आहेत त्यांच्यासाठी आपल्या गावातच सोय होईल याची आम्ही काळजी घेणार आहे.
ताई, तुम्हाला काय म्हणायचं आहे याबद्दल? तुम्ही आता निवडणुकीसाठी उभा राहिलात, काय तुमचं काय विजन असणार आहे किंवा काय तुमचं नागरिकांना काय आव्हान कराल?
गावकऱ्यांनी मला भरपूर मताने निवडून द्यावं हीच माझी इच्छा आहे.
बरं, निवडून दिल्यानंतर तुम्ही काय म्हणजे परत
गावातल्या खूप सुख सुविधा करेन, गोरगरिबासाठी काहीतरी करेन.
ठीक आहे.
तर तारापूर गावचे ग्रामस्थ देखील या ठिकाणी यांच्या प्रचाराच्या शुभारंभासाठी उपस्थित राहिलेले आहेत, तर त्यांचं देखील मत आपण या संदर्भात जाणून घेणार आहोत.
सर्वप्रथम आजपर्यंत आम्ही बघत आलोय, आजपर्यंत आपण आमच्या गावाला म्हणून अशा पद्धतीने आजपर्यंत कधी पंचायत समितीसाठी, जिल्हा परिषदेसाठी उमेदवारी मिळाली नव्हती. आज नागनाथ देडगे यांच्या पत्नी नागनाथ देडगे असताना शिवसेनेचे कट्टर, पहिल्यापासून शिवसेनेचे कट्टर समर्थक राहिलेले आहेत. त्यांनी शिवसेनेची निष्ठा कधी सोडलेली नाही आणि निष्ठावान माणसाच्या पाठीमागे राहणे हा आम्ही आमचा धर्म समजतो. आणि तसेच ते आमच्या गावातील असतानाच धडाडीचे नागरिक आहेत, समाजसेवेत त्यांचा भरपूर वाटा असतो. प्रत्येक गावाच्या सुखादुःखात सामील होणारा माणूस आहे तो. त्यामुळे आम्ही त्यांच्या मागे ठामपणे उभा राहून त्यांना होता होईल तेवढं गावातून जास्त लीड देण्याचा प्रयत्न करून त्यांना निवडून आणण्याचा आम्ही 100% प्रयत्न करणार आहे.
तारापूर गावातील नागरिकांना काय आव्हान?
तारापूर गावातील नागरिकांना हेच आवाहन करणार आहे की परका न बघता, उपरा न बघता आपल्या गावातील आपल्या समस्येला, आपल्या नडी अडचणीला धावून येणारा माणूस, जवळचा माणूस, गावचा माणूस, आपला माणूस निवडून देऊन त्यांनी नागनाथजी देडगे यांच्या पत्नी सौ सारिका नागनाथ देडगे यांना प्रचंड बहुमताने विजय करायचा.
शिवसेनेचे अध्यक्ष या भागातील प्रसिद्ध व्यक्तिमत्व विलास चव्हाण देखील यासाठी प्रचारासाठी त्यांच्या शुभारंभासाठी उपस्थित राहिले होते, तर त्यांचं देखील मत आपण ह्या संदर्भात जाणून घेणार आहोत. अध्यक्ष, काय तुम्हाला म्हणायचं आहे, कशी रणनीती असणार आहे तुमच्या पक्षाची?
नागनाथ देडगे हा माझा मित्र, वर्गमित्र, आणि तो पहिल्यापासून कडवा शिवसैनिक असल्यामुळं त्याचा अर्ज भरला. अर्ज भरल्यानंतर त्याला वेळ गेल्यामुळं, त्याला ते फॉर्म न मिळाल्यामुळं त्याला आता पुरस्कृत आम्ही शिवसेना उबाठा गट ठाकरे ही त्यांना ही केलं आणि त्याचं चिन्ह आहे सफरचंद. ह्या पंचकृषीत आपल्या शिवसेना ठाकरे गटाचं चांगलं वर्चस्व आहे, त्यामुळे त्यांना सगळ्यांनी मिळून विजयी करावं ही अपेक्षा माझ्याकडून जास्त आहे, कारण आम्ही कामं केली ती लोकांची भरपूर.
नागनाथ देडगे हे कडवे शिवसैनिक आहेत, त्यांनी समाजसेवेत चांगलं काम केलेलं आहे, तर त्यांना निवडून देण्याचं आव्हान यावेळेस शिवसेनेचे तालुका अध्यक्ष विलास चव्हाण यांनी बोलताना व्यक्त केलेलं आहे.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरेचा उपतालुका प्रमुख संजय घोडके, नागनाथ देडगे हे आमच्या या विभागातील गटप्रमुख म्हणून बऱ्याच वर्षापासून काम करत आहेत. त्यांची इच्छा आम्ही त्यांना सांगितलं पण होतं की शिवसेनेतर्फे उमेदवारी घ्या, पण काही अपरिहार्य कारणामुळं त्यांना शिवसेनेचा EB form वेळेत न मिळाल्यामुळं त्यांचा अपक्ष म्हणून अर्ज राहिलेला आहे. परंतु आम्ही सर्व शिवसैनिक उद्धव बाळासाहेब ठाकरेच्या पक्षाच्या वतीनं आम्ही त्यांना पुरस्कृत केलेला आहे आणि आम्ही सर्व या गणातील नागरिकांना आवाहन करतो की तुम्ही सर्वांनी शिवसेनेचाच उमेदवार म्हणून उद्धव बाळासाहेब ठाकरे यांचे हात बळकट करण्यासाठी सफरचंद या चिन्हापुढचं बटन दाबून त्यांना प्रचंड मताने निवडून करा द्यावं असं मी आमच्या पक्षाच्या वतीनं आवाहन करतो आणि ते ह्या भागातील लोकांच्या समस्या नक्कीच दूर करतील असा मी विश्वास व्यक्त करतो.
सारिकाताई देडगे पंचायत समिती गण सुस्ते यात उभा राहिलेले आहेत. तरी सगळ्या लोकांनी त्यांना धरणग्रस्त अधिक इथल्या स्थानिक लोकांनी शिवसैनिकांनी मतदान करावं. तसंच त्यांच्या वतीने जे ग्रामीण भागात जे काय अडचणी असतील ती त्यांनी सोडवल्या जातील. तसेच अनेक धरणग्रस्ताच्या वतीनं मी कार्यकर्ता म्हणून तहसीलदार, प्रांत, पुनर्वसन जिल्हाधिकारी किंवा अपर जिल्हाधिकारी पर्यंत जी काय धरणग्रस्ताचा अधिक काय लोकांचा प्रश्न असतील आम्ही सोडवू. ह्याच्या प्रश्नाच्या जे काही मार्ग असतील त्या मार्गाने आम्ही प्रश्न सोडवू. त्या पद्धतीने लोकांनी देडगे यांच्या पत्नीला सहकार्य करावं.